दीदी अशी एकटीच का बसले? दीदी
आ?
काय काय झालं? एकटीच का बसलेस?
अरे कंटाळा आलाय मला. सुट्टीला नको नकोशी झाली आहे, करायला काहीच काम नाही.
नाही तर मोबाईल बघायचा, टी व्ही तरी बघ मग.
अगं टी व्हीवर तरी काय बघणार सारखं सारखं तेच, मला कंटाळा येतो. आणि मोबाईल त्याचीच एवढीशी स्क्रीन असते, डोळे तर एवढे दुखतात ना की ते पण नको. नको बाबा, टी व्ही पण नको आणि मोबाईल पण नको.
दुसरं आता काय करणार तू?
म्हणजे मोबाईल आणि टी व्ही सोडून करण्यासारखं असं दुसरं काहीच नाही. आणि तुमच्या पिढीला हे दोनच पर्याय माहिती आहेत.
ह्या पिढीला काय म्हणतेस? आपण तर एकाच पिढीतले आहोत ना? का पप्पा आणि काका भाऊ भाऊ आहेत आणि आपण दोघी बहिणी, बरोबर ना?
हां बरोबर, पप्पा आणि काका भाऊ भाऊ, आपण दोघं बहिणी बहिणी एकाच पिढीतले आहोत आपण दोघी. पण आपल्या दोघींच्या एकाच पिढीमध्ये एका अख्ख्या पिढीचं अंतर आहे. त्याचं काय
तर कसलं
अंतर? वातावरणाचं, विचारांचं, जडणघडणीचं अंतर आहे ना.
वातावरणाचं कसं?
वातावरणाचं कसं बघ, ज्या वातावरणात तू लहानाची मोठी होतीयस ते वातावरण आणि ज्या वातावरणात मी, रुपा, सागर आम्ही सगळे लहानाचे मोठे झालो ना, राणी पण आपली, ते वातावरण आत्ताच्या वातावरणापेक्षा खूप वेगळं होतं. म्हणजे आत्ता कसं तुम्ही सगळे सकाळी उठल्यावर ब्रश करता, टी व्ही घेऊन टी व्ही समोर बसता किंवा मग मोबाईल हातात घेऊन बसता. मग तिथेच तुम्ही चहा पण पिता, भाजी भाकरी पण तिथेच खाता. दिवस कुठचा कुठे गेलाय, घड्याळात किती वाजलेत तुम्हाला कसलाच अंदाज नसतो. पण आमच्या वेळेला तसं नव्हतं, माहिती आहे. आम्ही सकाळी उठलो ना, ब्रश करायचं, आपलं आवरायचं, जास्त नाही पण चार दोनच कामं, फार फार तर कचरा काढायचा आणि काय पाणी भरायचं, एवढंच काम आमच्या वाट्याला असायचं. ते आमचं काम झालं की मग आम्ही अभ्यास करायचो. हे असं होतं आमचं. टी व्ही पण बघायचो पण टाईम होता त्याला, लिमिट होती, मर्यादा. हा एवढा एवढा वेळ टी व्ही बघायचा आणि मग पुढचं काहीतरी करायचं. पण असं जास्त वेळ टी व्ही बघायला आम्हाला अलाउड नव्हतं.
आता खेळायचं नाही?
खेळायचो आम्ही, भरपूर खेळायचो, पण तुमच्यासारखे इंडोर गेम नाही, आउटडोअर खेळायचो बाहेर. म्हणजे लगोरी, डब्बा ऐसपैस, विटी दांडू खेळायचे मुलगे. ते टायर असतो माहिती आहे, आणि ते रिंग घेऊन काठीनं उडवत जायचे, तसं असायचं. लपाछपी खेळायचो, विष का अमृत खेळायचो, डोंगर का पाणी खेळायचो, घर घर पण खेळायचो. पण असं आपल्या घरात नाही खेळायचो. सागर आहे ना, सागरचं जुनं घर होतं, त्या घराच्या वरच्या बाजूला एक आंब्याचं झाड होतं, त्या झाडाच्या खाली खेळायचो. खरी खरी दगडांची ना वीट सॉरी चूल मांडायचो. परत काटक्या असतात ना, त्या तोडून खोटा खोटा विस्तव बनवायचो. त्याच्यानंतर भातुकली अशी आम्हाला नाही मिळायची कधी, त्यामुळे प्लास्टिकचे जे आईस्क्रीमचे डबे असतात ना, ते पातेली बनवायचो. त्याच्यानंतर त्याच्यासोबत जे लाकडाचे चमचे येतात ते ते पलिते, बॉटलचं झाकण घ्यायचं. ते कशासाठी वापरायचं? आपली झाडाची पानं असतात ना, ती त्या झाकणाने गोल कापायची, त्याच्या भाकऱ्या. सांगताना काय सांगू असं होतं. झाडाची पानं बॉटलच्या झाकणानं गोल कापायची, त्याच्या भाकऱ्या बनवायच्या. उरलेल्या भान त्याच पानाची भाजी करायचो आणि असं घर घर खेळायचो.
हे वाव, किती मजा येत असेल ना.
अरे किती माहिती आहे. अख्खी वाडीतली पोरं एकत्र असायची, जाम मजा यायची. आता नाही तेवढी मजा येणार.
आपण पण खेळूया.
खेळू शकतो, पण म्हटलं ना भरपूर मुलं असली की मजा येते ना. आपण दोघीच काय खेळणार? हा एक खेळ आहे, मी तुला दाखवू शकते. खेळायचं आहे?
हा चल.
चल.
कशाला आणलंय?
खेळ शोधायला दाखवते.
कसला? ही दगड कशाला उचलतेस? दगड.
दगड? अगं बाळा, ही दगड नाहीयेत, हे पाच खडे, पाच खडे आहेत आणि याच पाच खड्यांनी आपण खेळायचंय, ज्याला आपल्याकडे कोकणात पच्चीचा डाव म्हणतात. तो पच्चीचा खेळ कसा असतो ना, तोच तुला दाखवायचा आहे. चल.
हम्म. ह्या पाच खड्यांनी काय खेळणार आपण?
हम्म?
पाच खड्यांनी काय खेळणार?
पच्चीचा डाव तुला येतो? नाही येत, माझ दाखवते. नाही नाही, परत परत परत.
का?
ते दोघं चिकटलेले होते ना, मी कसं काढणार? हे बघ, किती वेळ सहा डाव असतात. मी तुला दाखवते पहिल्यांदा. असे खडे खाली टाकायचे, असे नाही, असे टाकायचे खाली, आणि ना ह्याच्यातला एक खडा उचलायचा आणि हा एक खडा वरती असा उडवून दुसऱ्या खड्या असे उचलायचे. हा असं. हा पहिला डाव. आता मी तुला दाखवण्यापुरतं केलं होतं, नाही तर परत खेळणार. हम्म, सोपं आहे. तुला पहिला डाव दाखवला ना, आता दुसरा पण तसाच. खडे टाकायचे आणि त्याच्यातला एक खडा असा उचलायचा. मगाशी आपण एका वेळी एक उचलला, पण एका वेळी दोन खडे उचलणार. आता सेम तसंच, पण एका वेळी तीन खडे. तीन डाव बघितले, आता आपण चौथा डाव बघूया.
हे बघ, हे असे असे चार खडे एकत्र आणायचे, मुठीने ते उचलायचे आणि ह्याच्यामध्ये हा गॅप राहायला पाहिजे, हे चिकटले नको पाहिजेत आणि असा हा उडवायचा. हम्म गॅप आहे ना.
हम्म.
आता सहावा डाव. हम्म दिसतोय का? तर खाली घे.
हम्म.
अरे बापरे, राई ह्याच्यातला कुत्ता खडा सांग.
कुठला काढू?
खडा असतो ना तो आपण असा वरती उडवायला घेणार आणि कुत्ता असतो तो शेवटी टाकणार.
हम्म. हम्म.
सांग.
तो तो नाही तो.
हा हा कोण आहे तो?
हा. कुत्ता.
आणि हा आणि खडा सांग. खडा कुठचा?
खडा.
खडा खडा कुठचा पण घेऊ. हा घेऊ.
<laughs> तो तो.
हा
हा.
हा गेला. हा कुत्ता आहे ना.
हम्म.
अरे हरली. हा एकदम जायला पाहिजे. अरे चालू केलं वैष्णवी.
होय.
ठीक आहे, इथं नाही बसायचं. तू खेळणार आहेस, इथं बस. बस इथं बस बस.
बस. आपण खेळूया.
तुला येणार आहे? खेळ पहिला डाव.
काय? <laughs> नाही. अरे काय सगळे एकत्र येतात.
अरे ए आता आता हरलीस. आता मी खेळू नाही?
हा.
खेळ खेळ, पहिली भारी आहे ना. असं असं हरवलं दोन्ही ह्याने नको करू, एकाच ह्याने टाक. आता माझी बारी, आता नाही. लहानपणी हेच खेळ खेळलोय आम्ही. तुमच्यासारखे इंडोर गेम नव्हते तेव्हा, मग माझी प्रॅक्टिस होती. आता तुझी बारी.
हरली.
मी चौथ्या डावावर आली आहे.
दुसऱ्या हाताने पकडायचं.
तर तू बिगनर आहेस ना, तुझी सुरुवात आहे, उचल. अरे जमेल, खेळ खेळ. तुमच्या पिढ म्हणून म्हटलं मगाशी, तुम आपल्या पिढीत अंतर आहे ना ते याच.
हे बघ, जास्त वर नको तू ना, असं टाकलंस ना हम्म की एवढ्याच वरती उचल. हा, जास्त वरती नको उचलू. हम्म. जमतंय. <laughs>
नाही.
जास्त वर नको उडवू. हा, पुढे ये, तुझ्या जवळ टाक. हम्म
हा कुत्ता.
हम्म हम्म.
नाही थांबता नाही हा कुत्ता.
नाही नाही नाही, एकदा बदलायचं नाही.
ए, हा कुत्ता.
नाही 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 नाही, एकदा बदलायचं नाही. सांग. हा कुत्ता खडा सांग.
नाही, हा कुत्ता ना.
नाही, हा कुत्ता. हा एकदा ठरलं तर ठरलं. हा सांग, हा कुत्ता आता खडा सांग.
खरंच आहे.
हा पूर्ण खेळ मी सहाव्यापर्यंत आले.
तिकडे तिकडे जातो. थांब थांब परत
ए परत काय चिटिंग आहे. चल, दुसऱ्यावर आलंय मग पहिल्यावर चाल.
ना. एक.
अरे खेळ ना, लक्ष देऊन खेळ. हल्ला नाही पाहिजे असं चिकटलेलं असेल तेव्हा.
हातच येतच नाही दगडा.
कसं नाहीये दाखवते ते. हे बघ, असं तू असं पूर्ण मारायला जातेस ना, असं पूर्ण नाही मारायला जायचं. हे बघ, असं ते फक्त ना ह्या पुढच्या बोटांनी यांना उचलायचं. खेळ. ते बाकीचे खडे खाली ठेव, चालतात. हल्ला मग तिकडचा आधी उचलायचा.
लागलं त्याला. माझे हा कुत्ता.
हम्म.
पकडा.
जिंकले मी. खेळ खेळ खेळ, प्रयत्न तरी कर.
सगळे झाले?
हा सहाच असतात, पुढचे असतात पण ते मला नाही आठवत आता. नाही लागलाय, हळू उचल. लागला. हाय मंडळी, एक वेगळा प्रयत्न होता, एका वेगळ्या पद्धतीचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करण्याचा. तुम्हाला आमचा हा प्रयत्न कसा वाटला आम्हाला नक्की सांगा. तुम्हाला अशा पद्धतीचे आणखी व्हिडिओज पाहायला आवडतील का तर ते सुद्धा सांगा. आणि हो, तुमच्या लहानपणीच्या खेळाची अशी काही आठवण असेल तर ती सुद्धा या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समधून आमच्यासोबत नक्की शेअर करा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट तर तुम्ही करणारच आहात. बाकी भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आणि हो, जर हा व्हिडिओ खरंच आवडला असेल, रिलेट झाला असेल तर आपल्या Mi Vishakha या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.